बघा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं होतं ना, आम्ही आलो आहे आता सर्वजण शेतामध्ये. बघा इकडं वहिनी ड्रेस बदलतात, माझी बायको ड्रेस बदलती. आणि आता आम्ही करायला चालू, आता चालू करणार आहे हरभरा काढायला. आणि माझी मस्त मेहनतीची बोर आहे मित्रांनो समजा, पण लाईट नसल्यामुळं माझं रान सध्या ही लक्ष्मी आहे, खूप चांगली आहे. पण काय करायचं तर पाणी पण आहे पण लाईट नाही, न इलाज आहे. पण पुढल्या वर्षी तुम्हाला ह्याच रानामध्ये नवीन ब्लॉक दाखवल, तेव्हा केळी असेल, केळी तुम्हाला दाखवतो. बघा ही माझी बोर आहे, पण काय करणार मित्रांनो, पाणी पण आहे, सर्व आहे, पण लाईट जवळ नसल्यामुळे आमचं बोर सध्या बसून आहे. पण पुढल्या वर्षी नक्कीच तुम्हाला ह्या रानामध्ये केळी दिसल, हीच माझी तुम्हाला यूट्यूब फॅमिलीला सांगणं आहे. पुढल्या वर्षी बघा फक्त या रानामध्ये काय असेल. आता तर आम्ही आलो आहे हरभरा काढायला. तर हरभरा आहे का तुम्हाला दाखवतो, तुम्हाला हरभरा दाखवतो. हरभरा कोणी खाल्लाय का बघू द्या. मी आलो आहे ज्वारीमध्ये, ज्वारीच्या आत हरभरा पेरलेला आहे. हरभरा आहे कुठं कुठं एक एक आलेला आहे. आणि इकडं आला आहे हरभरा. हरभरा सारा कुत्र्यांनी खाल्ला आहे किंवा कोणी खाल्ला का माहीत नाही, पण हरभरा सारा माणसांनी खाल्लेला आहे. पण जेवढा निघेल तेवढा काढूया, नसेल तरी आपला टाकून देऊ नका, खाऊन माझा पण टाकून माजू नका. पूर्ण हिडो दाखवतो रानाचा, पूर्ण कडबा पिवळा सगळं पाडलाय, काळा भंगार कडबा होता पण आता पिवळा झालाय पाणी नसल्यामुळे मित्रांनो. पाणी जर असतं तर हा कडब्याने आमची हवा केली असती. असू द्या, तरी मी काळे नाराज नाही. जर पाणी असतं तर तिने तरी काय केलं असतं. तुम्हाला दाखव नवीन ब्लॉक. का हरभरा आलोय आहे मी काढायला. हे आहे हरभरा, पण हरभरा बाई एवढा काय चांगला नाही, कुठं कुठं हरभरा आहे. पण आपला टाकून माजण्यापेक्षा खाऊन माजावं हे आमच्या आईवडिलाची शिकवण आहे, म्हणून एक एक होईना आम्ही काढत असतो. पेरलेलं धन कधी वायपट जाऊ देऊ नका, म्हणून आम्ही आमची पूर्ण फॅमिली एक एक होईना पण हरभरा काढायला लागलोय किंवा हरभरा काढायला आलोय. तुम्हाला दाखवतो ती बाय आहे तिकडे कपडे बदलतात, म्हणून मी तुम्हाला पुढला शॉट दाखवतो. इकडं आहे हरभरा काढायला. शेजाऱ्याने आमच्या बघा पूर्ण नांगरलंय, कुठं बांध बिंद कोरला का बघतो, तुम्हाला दाखवतो.
बघा शेजाऱ्याने पूर्ण नांगरलंय. बांध बंद कुठं कोरला का बघतोय, कुठं कोरला नाही बांध बिन, समजा व्यवस्थित आहे. आपण चांगलं असलं तर जग पण चांगलं असतं मित्रांनो, म्हणून आपण चांगलं राहावा. बघा शेजारी आमचा खूप चांगला आहे. इथं सोन्याचं झाड आहे, आपणच आपटा म्हणतो, आपट्याचं झाड आले माझ्या रानामध्ये. म्हणजे काही दिवसांनी या रानामध्ये सोनं होणार आहे हे दावून देतं आहे. पाणी असून सुद्धा माझं रानामध्ये मित्रांनो लाईटी म्हणा, माझं होणार सध्या 4 वाजता सुरू आहे. लाईक दिलं तर माझं ही सुद्धा रान ही हिरवगार शिवर होईल. फक्त तुमची लाईक आणि सपोर्ट देत जावा मित्रांनो. माझं तुम्हाला दुसरं काही मागणं नाही, फक्त लाईक सपोर्ट देत जावा. का हरभरा आलोय काढायला, याला हरभरा. पण.